Breaking news Shahapur तालुक्यातील अस्नोली गावातील सेवक सावळाराम दिनकर शेतकऱ्याच्या बेरेघराला लागली आग. आगीचे कारण समजले नसून ह्या आगीमध्ये तीन म्हशी व चार वासरे जळून खाक झाली तर इतर चार पाच म्हशी घेत आहेत अखेरचा श्वास. तसेच बेरेघरात इतर काही वस्तू, पेंढे, खुराक ही ठेवण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी सेवक सावळाराम दिनकर यांचे झाले लाखो रुपयाचे नुकसान. breakingnews शहापूर तालुक्यातील अस्नोली गावातील सेवक सावळाराम दिनकर शेतकऱ्याच्या बेरेघराला लागली आग. आगीचे कारण समजले नसून या आगीमध्ये तीन म्हशी व चार वासरे जळून खाक झाली तर इतर चार पाच म्हशी घेत आहेत अखेरचा श्वास. तसेच बेरेघरात इतर काही वस्तू, पेंढे, खुराक ही ठेवण्यात आला होता.
रडू नका, रडू नका.
त्यामुळे शेतकरी सेवक सावळाराम दिनकर यांचे झाले लाखो रुपयाचे नुकसान.